हाय, मी मीनल स्वागत करते आजच्या एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तुम्ही सर्वजण मस्त असाल, मस्तच राहा. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला भाजीपाला फ्रीजमध्ये कसा ठेवते, फ्रीजमध्ये पालेभाज्या म्हणा, कडधान्य म्हणा किंवा फळं म्हणा कसे ऑर्गनाईज करते ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे, जेणेकरून भाजीपाला तसल्या तसा माझा पंधरा दिवस कसा टिकून राहतो. तर सगळ्यात आधी कांदे, बटाटे, लसूण. हे कांदे, बटाटे, लसूण आपल्याला बाहेर जाळीमध्येच ठेवायचे आहेत, मोकळे हवेशीर ठेवायचे आहे, जेणेकरून आपले कांदे बटाटे तर एकत्र ठेवायचे नाही आहे, जेणेकरून त्याला मोड यायला नको. कांदे असे अगदी सुटसुटीत वेगळे जर ठेवले, लसूण म्हणा, तर यांना अगदी तसले तसे राहणार आणि खराब देखील होत नाही. त्यामुळे हवा लागल्यामुळे त्यांना लवकर सड सडतसुद्धा नाही. त्यामुळे असे सुटसुटीत मोकळे फ्रीजमध्ये न ठेवता आपल्याला हे असे बाहेर ऑर्गनाईज करायचे आहेत. त्यानंतर पुढचं म्हणजे हे जेव्हा आपण भाजीपाला जेव्हा आणतो तो भाजीपाला आपल्याला छान एकदा धुवून व्यवस्थित आपल्याला पुसून आपल्याला स्वच्छ असा फ्रीजमध्ये ठेवायचा असतो. कारण बाहेरून आणल्यानंतर भाजीपाला हा छान आपण एकदा सगळ्यात आधी निवडून घ्यायचा असतो. कारण भाजीपाला आपण जसाच जर फ्रीजमध्ये ठेवला तर त्यामध्ये काही ज्या काही आळ्या असतील किंवा जे काही कीटक असतील किंवा जे काही खराब असतील, एवढे सारे पालेभाज्या न निवडता आपण फ्रीजमध्ये ठेवल्याने फ्रीज ऑर्गनाईज देखील दिसत नाही आणि फ्रीजमध्ये पसारा देखील होतो आणि आळ्या असतील तर इकडच्या तिकडे पसरतात देखील. त्यामुळे तर सगळ्यात आधी बघा, भाजी पा पालेभाज्या जर बघितल्या तर अशा वेगवेगळ्या पिशव्यांमध्ये स्टो वेगवेगळ्या निवडून ठेवलेल्या आहेत. आळूचे पानं बघा, मेथी अशी छान अशी कॅरीबॅगमध्ये निवडून ठेवायची आहेत, जेणेकरून पालेभाज्या चांगल्या पंधरा दिवस तसल्या तशा राहतात. कोथिंबीर बघितली तर कोथिंबीर छान अशी निवडून वेग भांड टप आपल्या टोपामध्ये ठेवलेली आहेत, म्हणजे छान अशी ज्या त्याला काही जे पाणी वगैरे लागलेलं असेल तर ते सगळं निघून जाण्याकरता आणि ड्राय होण्याकरता. त्यानंतर हे असे छोटे छोटे कंटेनर मी प्लॅस्टिकचे ठे जपून ठेवत असते, जे आपल्याला यामध्ये आपण असे भाजीपाला आपण स्टोअर करू शकतो. तर मी शेपूची भाजी जर बघितली तर यामध्ये मी शेपूची भाजी ठेवलेली आहेत, कारण शेपूची भाजी ही लवकरात लवकर सडते आणि खराब होते. तर अशी कॅरीबॅगमध्ये न ठेवता शेपूची भाजी मी अशी छान कंटेनरमध्ये ठेवलेली आहे. आणि कॅरीबॅगला जेव्हा आपण गाठ मारतो ना, तर कॅरीबॅगला गाठ मारताना अशी वरच्यावर गाठ मारायची आहे, जेणेकरून पालेभाज्या या सड सडायला नको. जास्त पॅक गाठ मारल्याने पालेभाज्या लवकर सडतात आणि पाणी देखील सुटत असतं. त्यामुळे तर असे छोटे कंटेनर जर बघितले तर लिंब, अद्रक किंवा लसूण, कढीपत्ता, कोथिंबीर असे या कंटेनरमध्ये आपण व्यवस्थित ठेवू शकतो आणि दिसायलासुद्धा ऑर्गनाईज दिसतं आणि लवकरात लवकर देखील आपल्याला सापडतंसुद्धा. एकत्रित ठेवल्याने भाजीपाला असा लवकरच सापडत नाही किंवा खराब दिसतो. त्यानंतर बघा आता छान असा भाजीपाला छान निवडून मी तुमच्यासोबत कशा पद्धतीने ठेवलेला आहे ते दाखवलेलं आहे. आता फ्रीजमध्ये कशा पद्धतीने ठेवायचं ते तुमच्यासोबत शेअर करते. तर आज फ्रीजमध्ये भाजीपाला आजी ठेवणार आहे. तर आजी व्यवस्थित आता भाजीपाला ठेवून दाखवेल तुम्हाला. तर सगळ्यात आधी ज्या भाज्या खराब होण्यासारख्या असतात त्या आपल्याला वरती ठेवायच्या आहेत. म्हणजे जसे की पालेभाज्या किंवा नरम भाज्या ज्या असतात ना त्या वरती ठेवायच्या. सगळ्यात खालती जर बघितलं तर भेंडी, भोपळा, वांगे किंवा फ्लावर किंवा डांगर, सुरलकन अशा ह्या अशा ज्या कडक वस्तू असतात त्या आपल्याला खालती ठेवायच्या आहेत. म्हणजे जेणेकरून त्या भाज्या लवकर खराब होत नाही. आणि ठेवताना अशा कॅरीबॅगमध्ये ठेवायच्या आणि वेगवेगळ्या जर कॅरीबॅगमध्ये ठेवल्या तर आपल्याला लवकरात लवकर सापडतात पालेभाज्या किंवा कोणत्या भाज्या आपल्याला आणलेल्या आहेत त्यासुद्धा लवकर समजतात. तर बघा मी ज्या भाज्या आणलेल्या आहेत तर अशा भाजी फ्रीजच्या ज्या खालच्या टप्प्यामध्ये सगळ्यात आधी या भाज्या अशा स्टोअर करायच्या आहेत. त्यानंतर ज्या कडक भाज्या आहेत, खराब न होण्यासारख्या भाज्या सगळ्यात खालती ठेवलेल्या आहेत. त्यानंतर त्याच्यावरती मेथीची भाजी, आळूचे पानं किंवा आता हे बघा उसळ म्हणा, जे काही कडधान्य आहेत ना तर ते सुद्धा यामध्ये असे वरच्यावर ठेवायचे. म्हणजे आपल्याला समजतात की आपण कोणत्या भाज्या आणलेल्या आहेत. तर अशा पद्धतीने छान हे छान ऑर्गनाईज करून घेतलेल्या आहेत. तर या शेवग्याच्या शेंगा तर यासुद्धा आपल्याला फ्री पी कॅरीबॅगमध्ये वगैरे ठेवायच्या नाही आहेत. अशा फ्रीजमध्ये तुम्ही मोकळ्या ठेवल्या तरी चालतात, कारण खराब होत नाही. तर आपला भाजीपाला हा आठवडा दोन आठवडे टिकून ठेवण्यासाठी अशा पद्धतीने फ्रीजमध्ये तुम्हाला भाजीपाला व्यवस्थित ठेवायचा आहे, जेणेकरून भाजीपाला तसल्या तसा ताजेतवाना राहतो आणि दोन आठवडे अगदी सहजच साठवून ठेवू शकतो. तर बरेच वेळा भाजीपाला जेव्हा आणतो ना तर सगळ्यांचं असंच असतं की भाजीपाला लवकर सडतो. तर असं एकत्रित किंवा चेंदून ठेवल्यापेक्षा असं वेगवेगळं ठेवायचं आहे. त्याच्या वरच्या टप्प्यामध्ये जो फळांचा जो टप्पा असतो तिथे आपल्याला फळं ठेवायचे आहेत. कॅरीबॅगमध्ये तुम्ही फळं ठेवू शकतात किंवा जाळीदार कॅरीबॅग असली त्यामध्ये सुद्धा तुम्ही फळं ठेवू शकता, जेणेकरून हवा लागते किंवा जास्त जिथे हवाचा हवा जिथे जास्त लागते ना तिथे तुम्ही फळं ठेवू शकतात. म्हणजे फळं अगदी ताजेतवाने राहतात. त्याच्या वरच्या टप्प्यामध्ये तुम्ही तिथे पिठं ठेवू शकतात. पिठं म्हणा, तांदळाचं, नागलीचं, बाजरीचं हे असे पिठं तुम्ही फ्रीजमध्ये ठेवल्याने पि पिठंसुद्धा खराब होत नाही. त्यानंतर बघा हे टोमॅटो टोमॅटो असे एकत्र तुम्ही चेंदून ठेवायचे नाही आहेत. एकत्रित ठेवल्यामुळे टोमॅटो लवकर सडतात आणि टोमॅटो ठेवताना जे काही कच्चे टोमॅटो असतील ते खालती ठेवायचे आहेत आणि वरच्यावर तुम्ही जे ताजे पिकलेले टोमॅटो असतात ते वरती ठेवायचे, जेणेकरून आपण भाजी भाजीपाल्याला सगळ्यात आधी ते यूज करू शकतो. आणि टोपल्यामध्ये ठेवल्याने फ टोमॅटो असे फ्रेश राहतात आणि तसल्या तसे राहतात. एकत्र ठेवल्याने टोमॅटो सडतात आणि चेनल्या जातात. कोथिंबीरसुद्धा अशी वेगळ्या टोपल्यामध्ये ठेवायची आहेत आणि कोथिंबीर थोडी ओलसर होती त्यामुळे अशी मोकळी ठेवलेली आहे. म्हणजे फ्रीजमध्ये लवकरात लवकर थंड झाल्यामुळे नंतर मी परत एकदा कॅरीबॅगमध्ये किंवा अशा कंटेनरमध्ये स्टोअर करणार आहे. तर आता ही शेपूची भाजी शेपूची भाजीसुद्धा अशी छान निवडून ठेवायची आहे. शेपूची भाजी छान निवडून ठेवली तर वेळेवर लवकर करतासुद्धा येते. आणि शेपूची भाजीचा जो काही पसारा असतो, पालेभाज्या जो जेव्हा आणतो ना तर निवडून ठेवलेल्याच बऱ्या, कारण पालेभाज्या खूप त्याच्यातली पालेभाज्या थोड्याच निवडल्या जातात, बाकी सगळा जो काही काड्या वगैरे असतात तर छान अशा निवडून घेतल्या तर छान दिसतातसुद्धा आणि जास्त दिवस टिकूनसुद्धा राहतात. तर बघा जी शेपूची भाजी होती ना तर ती इथे मध्ये मी स्टोअर करणार आहे, कारण फळांचा जो काही एरिया असतो ना तो जास्त थंड असतो. थंड असल्यामुळे भाज्या लवकर सडत नाही किंवा पालेभाज्या लवकर खराब होणार नाही. त्यामुळे तर फ्रीजचा जो दरवाजा आहे ना त्या दरवाजामध्ये मी इथे जे आपले रेडीमेड मसाले असतात ना, शेवभाजी, पावभाजी असे जे मसाले असतात ना ते इथे ठेवत असते फ्रीजमध्ये. त्यानंतर जे काही छोटे छोटे कंटेनर आहे त्यामध्ये मिरच्या, अद्रक, आपले लिंबू, कढीपत्ता अशा गोष्टी मी छोट्या छोट्या कंटेनरमध्ये स्टोरेज करते, जेणेकरून आपल्याला लवकरात लवकर सापडतात देखील. आणि जे लिंबू क थोडेसे खराब झालेले असतील तर ते वेगळेच ठेवायचे आहे, जेणेकरून आपण एकमेकांचे लिंबू एकत्र ठेवल्याने खराब होत नाही, बुरशी देखील लागत नाही. आणि मग आपण कुकरला म्हणा किंवा काही उकळायला म्हणा आपण हे लिंबू आपण त्यामध्ये वापरू शकतो. तर फ्रीजचा दरवाजा असा छान कसा आतमधून कसा ऑर्गनाईज केला आहे तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. अशा पद्धतीने जर फ्रीजमध्ये भाजीपाला जर आपण व्यवस्थित पद्धतीने स्टोअर केला तर अगदी भाज्या को कशाही पद्धतीने सडणार नाहीत आणि आठवडा दोन आठवडे असा भाजीपाला चांगला ताजेतवानाच राहणार. तर अशा पद्धतीने फ्रीज ऑर्गनाईज केलेला आहे. आणि फ्रीजवर बघितलं तर फक्त कासव ठेवलेलं आहे, त्या व्यतिरिक्त फ्रीजवरती तुम्हाला काही पसारा दिसणार नाही. तर त्यानंतर बघितलं तर फ्रीजच्या बाहेरच्या साईडनी बघितलं तर राधाकृष्णाची जी काही स्टिकर आहे ते लावलेले आहेत आणि दोन मॅग्नेट लावलेले आहेत. तर त्यानंतर फ्रीज जेव्हा आपण ओपन करतो ना, फ्रीज आपला अगदी सुटसुटीत ठेवायचा आहे, त्यामध्ये अगदी जास्तीत जास्त पसारा ठेवायचा नाही. फ्रीजमध्ये जास्तीत जास्त पसारा ठेवला तर एकमेकांचा वास देखील लागतो. आणि बघा आता वरचा जो टप्पा आहे फ्रीजरमध्ये मी मैदा, रवा अशा गोष्टी मी स्टोअर केलेल्या आहेत. आणि हां, वटाणे वटाणेसुद्धा आपल्याला फ्रीजमध्ये फ्रीजरमध्ये ठेवायचे आहेत. वटाणे जास्त थंड ठिकाणी ठेवल्याने वटाणे जास्त खराब होत नाही, जास्तीत जास्त जा काळ टिकून राहतं. त्यानंतर फ्रीजच्या खालचा जो कप्पा आहे तिथे मी असं हे कपडा लावलेला आहे, म्हणजे जास्त हात आपल्या लागल्याने चिकट होतो. त्यामुळे फ्रीजचा जो एरिया आहे, दरवाजा जो आहे तिथे अशा पद्धतीने आमसूल, टोमॅटो ए आमसूल, लिंब, अद्रक, मिरच्या, कढीपत्ता अशा छान पद्धतीने छान कंटेनरमध्ये ऑर्गनाईज केलं तर अगदी दिसायलासुद्धा छान दिसतं. आणि तुम्ही सु खर्च न करता तुम्ही असे जर प्लॅस्टिकचे कंटेनर तुमच्याकडे सुद्धा जर असेल तर फेकून न देता त्याचा असा रियूज तुम्ही करू शकतात. तर हे लिंब जे आहेत हे मी कुकरमध्ये टाकण्यासाठी साईडला ठेवलेले आहेत. आणि त्यानंतर बाजूला वरती जर बघितलं तर हे रिकामे कंटेनर सगळ्यात वरती ठेवलेले आहेत. फुलंसुद्धा इथे वरती ठेवलेले आहे फ्रे फ्रीजरमध्ये, फ्रेश रूममध्ये. त्यानंतर खालच्या टप्प्यामध्ये इथे दूध किंवा कोथिंबीर असे दोन पदार्थ मी ठेवलेले असतात. फ्रीजमध्ये आपण जितकं सुटसुटीत ठेवू ना तर तितकं आपलं फ्रीज चांगलं राहणार. फळं भा पालेभाज्या सगळं असं चांगलं व्यवस्थित राहणार. जितकं आपण आठवडाभरासाठी स्टोअर करू शकतो इतकाच आपल्याला भाजीपाला आणायचा आहे आणि ठेवताना देखील छान निवडून ठेवायचं आहे. तशीच उचलून भाजी आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायची नाही आहेत, जेणेकरून भाजी सडायला नको किंवा एकमेकांचा वास यायला नको. त्यामुळे तर मी अशा पद्धतीने आठवडाभराचा भाजीपाला जो आणते तर मला एक ते दोन आठवडे अगदी आरामशीर भाजीपाला तसल्या तसा राहतो आणि मी वापरते सुद्धा. तर तुमच्या तुम्हाला आजची व्हिडिओ आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनला प्रेस करा म्हणजे सगळ्यात आधी माझी व्हिडिओ तुमच्यापर्यंत डेली पोहोचेल. कमेंट देखील करा, कमेंट बघितल्यावर मला समजतं. चला आता भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये.